Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदेवाही एमआयडीसीजवळ भीषण अपघात, एक ठार, दोन गंभीर जखमी. धानाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली पलटी, नंबर प्लेट नसलेल्या ट्रॅक्टरमुळे संशयाची धुसफूस, पोलीस तपास सुरू. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही एमआयडीसी परिसरात आज दुपारी धानाने भरलेल्या ट्रॅक्टरला भीषण अपघात झालाय. या दुर्घटनेत एकाचा मृत्यू झाला असून दोघे गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. वाणेरी येथून सिंदेवाहीकडे धानाचे बोरे घेऊन ट्रॅक्टर जात असताना एमआयडीसी जवळ चालकाचे ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटले. भरधाव वाहन असलेल्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीचा तोल गेल्याने ती पलटी झाली आणि ट्रॉलीखाली तीन हमाल दबले. वामन राजेराव सावसाकडे वय पंचावन्न, सुरेश राजेराम सावसाकडे वय साठ, श्रीकांत ईश्वर गायकवाड वय तीस. अपघातानंतर पोलीस आणि स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ मदतकार्य सुरू केले. ट्रॉली उचलून तीनही जखमींना बाहेर काढण्यात आले आणि तातडीने रुग्णवाहिकेद्वारे ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे हलविण्यात आले. डॉक्टरांनी केलेल्या प्राथमिक उपचारादरम्यान वामन सावसाकडे यांना मृत घोषित करण्यात आले. इतर दोघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी ब्रह्मपुरी येथे रेफर करण्यात आले आहे. अपघातातील एक महत्त्वाची बाब म्हणजे ट्रॅक्टर व ट्रॉलीवर नंबर नंबर प्लेट नसणे. यामुळे ट्रॅक्टर नेमका कुणाचा याबाबत संशय निर्माण झालाय. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार कांचन पांडे यांचे मार्गदर्शनाखाली सिंदेवाही पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी अमान कुरेशी, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.